बेलपत्राचे झाड फायदे. घराच्या अंगणात बेलपत्राचे झाड लावल्याने वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. ही प्रणाली अडथळ्यापासून मुक्तता प्रदान करते आणि कुटुंबातील सदस्याचे रक्षण करते. या झाडावर लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. याबद्दल बरेच काही जाणून घ्या. पैशाची कमतरता. श्रावण महिन्यात बेलाचे झाड घरी लावल्यास पैशाची कमतरता भासत नाही. सफरचंदाचे झाड लावल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद कायम राहतो आणि देवी लक्ष्मीचाही त्या झाडावर वास असतो. या लेखात आपण घरामध्ये बेलपत्राचे झाड कधी, कसे आणि कोठे लावावे आणि हे झाड लावल्याने कोणते फायदे होतात हे जाणून घेणार आहोत. याबद्दल संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. महादेवाचा आशीर्वाद राहील. घरामध्ये बेलपत्राचे झाड लावणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरात बेलपत्राचे झाड असते तेथे महादेवाची कृपा राहते. याशिवाय ज्या घरात हे झाड लावले जाते त्या घरात देवी लक्ष्मीचाही वास असतो आणि धन आणि धान्याची कमतरता नसते. कुटुंबातील सदस्य धन्य आहेत. बेलपत्राचे झाड कोणत्या दिशेला लावायचे? वास्तुशास्त्रामध्ये बेलपत्राचे झाड लावण्याचे निर्देश दिले आहेत, ज्यामुळे अनेक समस्या दूर होतात. बेलपत्राचे झाड नेहमी उत्तर किंवा पश्चिम दिशेला लावावे. काळ्या जादूचा परिणाम होत नाही. घराच्या अंगणात बेलपत्राचे झाड लावल्याने वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही. ही प्रणाली अडथळ्यापासून मुक्तता प्रदान करते आणि कुटुंबातील सदस्यांचे रक्षण करते. बेलपत्राचे पान कधीही शिळे होत नाही. बेलपत्राचे पान कधीही शिळे होत नाही असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. जर तुमच्याकडे पूजेसाठी बेलपत्र नसेल तर तुम्ही दुसऱ्याचे अर्पण केलेले बेलपत्र धुवून पुन्हा पूजेमध्ये वापरू शकता. Shri Swami Samarth. जय जय Swami samarth.